जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
ओके. रामकृष्ण हरी. श्री विठ्ठलधाम प्रतिपंढरपूर क्षेत्र आंबेघर, तालुका जावली, जिल्हा सातारा आयोजित श्रीराम जन्मभूमी अयोध्या या ठिकाणी भव्य कीर्तन महोत्सव आणि संगीत रामायण कथेचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून, विशेषतः सातारा जिल्ह्यातून 1000 पेक्षा जास्त भाविक या सोहळ्यामध्ये सहभागी आहेत. सुंदर अशी श्री हरिभक्तीपरायण माधवजी महाराज रसाळ यांची संगीत रामायण कथा झाली. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी आपली कीर्तन त्यामध्ये सादर केली आणि आज या कथेचा काल्याचा म्हणजे प्रसादाचा समारोपाचा दिवस आहे आणि त्यानिमित्त हे महाराष्ट्रातून आलेले हजारो भाविक आज शरयू मातेच्या दर्शनाकरता शरयू घाटावरती आलेले आहेत आणि संपूर्ण अयोध्यावासियांचं मन असं प्रसन्न करून टाकलेले या महाराष्ट्रवासियांनी. विशेषतः वारकरी संप्रदायाचे सर्व असणारे पाईक, त्यांनी या श्री विठ्ठलधाम गुरुकुलचे विद्यार्थी आणि सर्व भाविक म्हणजे या अयोध्येतील अयोध्यावासियांचं आकर्षण ठरलेले आहेत. सर्वांनी मनमुराद आनंद लुटला आहे. प्रभू रामरायाच्या कृपेनं संपूर्ण महाराष्ट्र, आम्ही महाराष्ट्रवासी आहोत, महाराष्ट्रातून आम्ही आलेलो आहोत. आम्ही सगळेजण वारकरी प्रभू रामरायाच्या चरणावरती साकडं घालतोय की आमच्या महाराष्ट्रातील आबाल वृद्ध, महिला, पुरुष, तरुण सर्वांना सुख, शांती, ऐश्वर, आनंद दे आणि निसर्गाची सदैव कृपा महाराष्ट्रावर राहावी एवढीच प्रभू रामरायाच्या चरणावरती प्रार्थना करतो. जय श्रीराम. जय श्रीराम. चला, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम. विशेषतः सातारा जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून या सोहळ्यामध्ये लोक भाविक सहभागी झालेले आहेत. गेली 6 दिवस अतिशय सुंदर अशी रामायणाची कथा झाली. आज प्रसादाचं म्हणजे काल्याचं कीर्तन आहे आणि त्यानिमित्त या समारोपाच्या प्रसंगी शरयू मातेच्या स्नानाकरता आम्ही सर्वच 1000 भाविक या ठिकाणी शरयू मातेच्या दर्शनाला शरयूच्या घाटावरती आलेलो आहोत. मी या शरयू मातेच्या चरणावरती आणि प्रभू रामरायाच्या चरणावरती प्रार्थना करतो की आम्ही महाराष्ट्रातून आलेली प्रभू रामराया तुझी लेकरं आहोत. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा दुष्काळ, कुठल्याही प्रकारे शेतकऱ्याला त्रास होऊ देऊ नकोस. तरुण वर्ग व्यसनमुक्त, सुसंस्कृत आणि सदाचारी व्हावा. आबाल, वृद्ध, महिला, पुरुष यांना सुख, समाधान, ऐश्वर्य आणि आनंद लाभावं एवढीच प्रभू रामरायाच्या चरणावरती प्रार्थना करतो. जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. काळा माता की, काळा माता की.
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा. दृष्टी पडता ब्रह्मगिरे, दृष्टी पडता ब्रह्मगिरे, त्यासी नाही यमपुरी, त्यासी नाही यमपुरी. कुशावर्ता करता स्नान, कुशावर्ता करिता स्नान, त्यासी वैकुंठी राहणे, त्यासी वैकुंठी राहणे.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्याची नाही यमपुरी, त्याची नाही यमपुरी. नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या नाही गणना, त्याच्या पुण्या नाही गणना. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्याची नाही यमपुरी, त्याची नाही यमपुरी. पुंडलिक वरदा हरी
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, ज्ञानेश्वर महाराज,
माऊली जगद्गुरु तुकाराम ज्ञानेश्वर महाराज प्रभु रामचंद्र भगवान बोल बजरंग
महाराज, की जय. की जय. बली की जय.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
सगळ्यांनी.